रखडल्यात त्याची पत्र खरं तर या कोरोनाच्या कालावधीत मराठा बांधवांना किंवा त्या तरुणांना मिळू शकलेली नाही आहेत. ती पत्र त्यांना इमिजिएट दिली जावी, त्वरित दिली जावी आणि त्याचबरोबर सुपर न्यूमररी पद्धतीने विविध शिक्षण श्रेणीतील किंवा विभागातील जे प्रवेश आहेत ते केले जावेत, नाहीतर मॅनेजमेंट कोट्यातले सीट सरकारने ताब्यात घ्याव्यात अशी मागणी जी आहे ती केली जाते. आणि ही मागणी लावून लावून धरण्यासाठी म्हणून दोन दिवस आज आणि उद्या मराठा समाज आझाद मैदानात ठाण मांडून आहे. पुढे पाहूयात या संदर्भातली पुढली घडामोड अशी की आरक्षणाच्या मुद्द्यावरून नाराज असलेल्या मराठा आणि ओबीसी समाजाची नाराजी दूर करण्यासाठी महाविकास आघाडी सरकारने पुरवणी मागण्यात या दोन्ही समाजासाठी तरतूद केली आहे. विधानसभेत आज एकवीस हजार नऊशे एकवीस हजार नव्याण्णव कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर करण्यात आलेल्या आहेत आणि यात ओबीसी समाजाच्या महाज्योती संस्थेला एक्क्याऐंशी कोटीची तरतूद करण्यात आली आहे. महाज्योती संस्थेला पैसे देण्याची मागणी मागील काही दिवसांपासून होते. त्याचबरोबर ओबीसी विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीसाठी अकरा कोटींची तरतूद पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून करण्यात आली आहे. भटक्या जमाती, विमुक्त जमातींच्या आश्रमशाळांसाठी दोनशे सोळा कोटींची तरतूद करण्यात आली आहे. मराठा आरक्षणाला स्थगिती असल्याने आक्रमक असलेल्या मराठा समाजाच्या सारथी संस्थेसाठी ऐंशी कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. सारथी संस्थेला निधी मिळावा यासाठी अनेक आंदोलनं देखील झाली, तर पुरवणी मागण्यांमध्ये indumill साठी शंभर कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. आपण पाहिलं की या सगळ्या अधिवेशनाच्या पा पार्श्वभूमीवर महत्त्वाच्या घडामोडी घडताना दिसत आहेत. मराठा मोर्चा कार्यकर्त्यांच्या अडवणुकीवरून आरोप प्रत्यारोप झाले. शांततेत आंदोलन करणं हा लोकशाहीत प्रत्येकाला अधिकार असून अशा प्रकारे आंदोलकांची अडवणूक अयोग्य असल्याचं मत विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकरांनी व्यक्त केलं. तर मराठा आंदोलकांची अडवणूक करण्यात येत असल्याचा आरोप उपमुख्यमंत्री अजित पवारांनी फेटाळून लावला आहे. बघूयात सभागृहात आता या क्षणाला नारायण राणे बोल नारायण राणेंची पत्रकार परिषद सुरू थेट जाऊयात तिथे.
उपक्रम आज देशात भारतीय जनता पक्षाने सुरू केलेला आहे. मी आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रकार बांधवांना याची माहिती आणि प्रबोधन करण्यासाठी ही पत्रकार परिषद आहे. माझी खात्री आहे, सिंधुदुर्गातील पत्रकार या विषयाचं कृषी संबंधी बिलासंबंधीचं प्रबोधन सिंधुदुर्गवासीय किंवा शेतकऱ्यांना करतील अशी मी अपेक्षा करतोय. मित्रो, भारतीय जनता पक्षाची जनता पार्टीने या सुरू केलेल्या उपक्रमामध्ये जो आमचा हेतू आहे की ज्या उद्देशाने माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी कृषी विधेयक आणलं, त्याचं कारण या देशातील शेतकरी समृद्ध व सशक्त व्हावा या स्तुत्य हेतूने हेतूने हे बिल आणलेलं आहे. केंद्र सरकारचं धोरण म्हणा किंवा पंतप्रधान साहेबांनी केलेले प्रयत्न म्हणा, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट व्हावं या हेतूने हे बिल आणलं आणि केंद्र सरकार त्या दिशेने वाटचाल करत आहे. ऐतिहासिक कृषी सुधार अधिनियम बिल आणलं गेलं. शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाची किंमत त्यांना त्यांच्या इच्छेप्रमाणे मिळेल. आता नाही, बाजार समिती जो दर देईल तो. तर शेतकरी जे पिकवतील ते दर ते ठरवतील, त्यांना वाटेल तिथे तो माल ते पीक विकू शकतील. त्याचं त्यांना शेतकऱ्यांना पूर्ण स्वातंत्र्य या विधेयकाने दिलेलं आहे. पूर्वी स्थानिक मंडईपर्यंतच पिकाची विक्री करू शकत होते, वाहतूक खर्च असायचा, लिलाव विलंब लिलावांना विलंब व्हायचा, तसेच दलाल, स्थानिक गुंड यांचा उपद्रव व्हायचा. त्यात शेतकऱ्यांच्या हाती काही लागायचं नाही, अपेक्षित उत्पन्न <clears throat> त्यांच्या घरी जायचं नाही. आता मात्र या विधेयकामुळे कृषी क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये एक परिवर्तन घडणार आहे, परिवर्तन घडणार आहे. शेतकऱ्यांना आपल्या पिकामुळे आर्थिक विकास होईल, रोजगार वाढतील, कृषी क्षेत्राची अर्थव्यवस्था बळकट होईल, नकळत देशाची अर्थव्यवस्थाही मजबूत होईल. या स्तुत्य हेतूने हे विधेयक आणलेलं आहे. मोदी साहेबांनी घोषणा दिली सुरुवातीपासूनच, एक देश एक देश एक बाजार, एक देश एक बाजार हे त्यांचं स्वप्न या बिलामुळे पूर्ण झालेलं आहे असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही.
शेतकरी ग्राहकांशी सरळ सौदा करू शकतो. पूर्वी ती पद्धत नव्हती, मध्ये दलाल असायचे, मंडईचे नियम असायचे आणि त्यामुळे शक्य नव्हतं. अत्याधुनिक कृषी यंत्रसामुग्री, मशिनरी, प्रगत बीज, नवीन नवीन प्रकारचे अनेक बीज आलेले आहेत बाजारात, त्याचा उपयोग शेतकरी करू शकतील, शेत शेतकऱ्यांना ते मिळू शकतील. तीन दिवसात मालाची किंमत या बिलामुळे मिळू शकते. आज माल दिला तर तीन दिवसाच्या आत, आणि ही हमी या कायद्याने मिळालेली आहे, या कायद्यामुळे मिळेल. एम एस पी व्यवस्था चालू राहील. विरोधक आमचे केंद्र आधारभूत किंमत बंद होणार, कधीच बंद होणार नाही.